गोविंद शिल्प घेऊन येत आहे ऐंशी तीन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपूरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणार महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नये सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक टेराईट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सीपो फिटिंग हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोषी लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची से सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी नागरी रोड पंढरपूर ताजा घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा स्वयंभू महादेव मंदिर पापरी तालुका मोहळ जिल्हा सोलापूर येथे महाशिवरात्रनिमित्त भाविक भक्तांची मोठी गर्दी दिसून आली आज सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून येत होती विविध सामाजिक कार्यक्रम कीर्तन भजन मंदिराच्या वतीने आयोजित केले होते तसेच भाविक भक्तांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याचे दिसून आले দেবাৰ পিঠা জিনিছ তাকে দি দিয়া তাৰ পঞ্চায়ত